नमस्कार, मी डॉक्टर सतीश वसंत शिंदाडकर. आज आपण मेथीच्या पाण्याबद्दल बघणार आहोत. मेथीचे पाणी तीन प्रकारे बनवून त्याचा उपयोग आरोग्यासाठी अनेक व्यक्ती करत असतात. पहिल्या प्रकारामध्ये मेथीचे काही दाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवून सकाळी गाळून ते पाणी पिले जाते. दुसऱ्या प्रकारात मेथीचे बी पाण्यामध्ये उकळून म्हणजेच चहाप्रमाणे उकळून गाळून ते पिले जातात. तर तिसऱ्या प्रकारात दाणा मेथीची पावडर बनवून गरम पाण्यात एकत्र करून सकाळी घेतली जाते. असे तीन प्रकारे मेथीचे पाणी अनेक व्यक्ती सकाळी उपाशी पोटी सेवन करत असतात. काही वैद्यकीय सल्ला न घेता घेतात तर काही वैद्यकीय सल्ल्याने घेत असतात. ज्या व्यक्तींची पित्त प्रकृती आहे, पित्ताचा त्रास आहे, अशांनी याचं सेवन करू नये. तसेच काही व्यक्तींना मेथीची ॲलर्जी असते, अशांनी देखील अशा स्वरूपाचं मेथीचं पाणी सेवन करू नये. गर्भवती महिला, ॲसिडिटी, पचनसंस्थेत संबंधित आजार, डोकेदुखी, लो ब्लड प्रेशर म्हणजे रक्तदाब कमी असणाऱ्या व्यक्ती इत्यादींनी मेथीचे पाणी सेवन करू नये. सामान्यतः वजन कमी करण्यासाठी आणि रक्तातील साखर नियंत्रणात आणण्यासाठी अनेक व्यक्ती वरील तीनपैकी कुठल्या तरी एका प्रकाराचा वापर करत असतात. एका अभ्यासानुसार वरील तीन प्रकारांपैकी मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवून सकाळी गाळून जे पाणी पिले जाते ते उत्तम असते. म्हणजेच साधारणतः एक ते दोन चमचा मेथीच्या दाण्यांना एक ग्लासभर पाण्यात साधारणतः आठ ते दहा तास भिजत घालून सकाळी गाळून ते पाणी सेवन करणं योग्य ठरतं. सकाळी रिकाम्या पोटी असे पाणी सेवन केल्यास ते पचनसंस्था सुधारते, शरीरात असणाऱ्या अतिरिक्त मेदाला म्हणजे फॅट्सला कमी करते, पर्यायाने कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते, रक्तातील साखर नियंत्रणात राहते. तसेच शरीरावर सूज असल्यास, सांध्यांवर सूज असल्यास ती कमी होते. अनेक प्रकारचे त्वचेवर असणारे पुरळ, चेहऱ्यावरील मुरुम हे देखील या पाण्यामुळे कमी होतात. म्हणून शक्यतो आपली प्रकृती बघून वैद्यकीय सल्ल्यानेच मेथीच्या पाण्याचा उपयोग आपल्या स्वास्थ्य संबंधित समस्या दूर करण्यासाठी करून घ्याव्या. नमस्कार.